आमच्या लहानपणी आई नेहमी म्हणायची मुलींची काळजी नाही वाटत पण त्यांच्या बाबतीत काय घडेल याचीच भीती आणि काळजी वाटते खरंच किती सार्थ होते तिचे शब्द आज मला त्या शब्दांचा अर्थ पुरेपूर कळतोय प्रचिती येते आईला माझ्या भविष्यातील परिस्थितीची कल्पना होती का एक नाही तीन मुली होत्या तिला म्हणूनच काळजी करायची ती आधी शिक्षण मग लग्न वृंदा म्हणजे मी सर्वात लहान होते आईला काळजीत बघितली की बाबा म्हणायचे कशाला विनाकारण स्वतःला त्रास करून घेतेस अग प्रत्येकजण आपलं नशीब घेऊन येतो पुरे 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 तुम्हाला काय माहीत मला काय ऐकावं लागतं ते बायकांमध्ये बसलं की पहिला प्रश्न किती मुलं आहेत तुम्हाला जेव्हा मी सांगते तीन मुली एक मुलगा तेव्हा त्यांचे चेहरे असे होतात की काय सांगू मग एकेकीचे कमेंट सुरू होतात हल्लीच्या काळात एक मुल वाढवायचं म्हणजे किती सायस पडतात आम्हा तुम्हाला तर चार मुलं आहेत दुसरी म्हणते तीन मुली म्हणजे खूप टेन्शन असेल ना हो तुम्हाला बाबा मध्येच तिला अडवायचे अगं हे टेन्शन त्या बायकांना येते तू असल्या बायकांच्यात बसतच जाऊ नकोस आता पुन्हा कुणी म्हटलं काही तर सरळ त्यांना म्हणायचं आमच्या मुली आहेत आम्ही त्यांना सांभाळतोय तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका बाबा गमतीदार गोष्टी करून आईला शांत करायची पण आईची काळजीही खरीच होती कारण वंश चालवणारा कुळाचा दीपक तर पहिलाच होता त्यानंतर आम्ही तिघी बहिणी कृष्णा मृदुला रंदा पाठोपाठ घरात आलो बाबा विद्युत विभागात मोठ्या हुद्द्यावर होते त्यामुळे आर्थिक अडचणी नव्हत्या घरात मी सर्वात लहान असल्यामुळे सर्वांची लाडकी होते त्या लाडकोणांचं माझा स्वभाव थोडा हट्टी झाला होता कुठल्याही गोष्टीसाठी हट्ट करणं हा माझा अधिकार वाटायचा माझा हट्ट पूर्णही केला जायचा म्हणजे ताई किंवा दादाची एखादी गोष्ट मला आवडली तर मी रडत रडत आई किंवा बाबांकडे जाऊन हट्ट धरायची की त्या वस्तू मला हव्यात मग आई पटकन दादाला किंवा ताईला म्हणायची अरे ती लहान आहे का तिला रडवता घेऊ दे ना तिला काय हवंय ते अशी कशी तुम्ही थोरली भावंड बाबांनी आम्हा सर्वांना कॉन्व्हेंटमध्ये शिकवलं अमृतदादाला बिझनेसमध्ये रुची होती अन गती होती त्यामुळे त्यानं एम बी ए करून व्यवसायात जम बसवला कृष्णा अन मृदुलाची लग्न चांगली स्थळ बघून करून दिली अमृतदादाचंही लग्न झालं शहराच्या भरवस्तीत भलं मोठं बंगलेवाझं घर बांधलं गेलं आत्ता घरात दादा वहिनी आई अन बाबा मी एवढेच माणसं होतो आम्हा बहिणींवर बाबांचा फार जीव होता दोघी बहिणी लग्न होऊन गेल्यामुळे बाबांना त्यांची फार आठवण यायची ते म्हणायचे वृंदाचं लग्न मी घाईनं नाही करणार अमृतची मुलं घरात आल्यावर मग हिला सासरी पाठवेन सगळं कसं छान चाललेलं अन एका अपघातात बाबांचा आकस्मिक मृत्यू झाला आई आणि मी आमचं तर फारच मोठं नुकसान झालं होतं बाकी सर्वांची लग्न झाली होती पण माझं स्वप्न अजून कोवळीच होती बाबा माझं लग्न थाटात करणार होते पण आत्ता बाबा नाहीत म्हटल्यावर काय होणार लाडाकोडात वाढलेली मी एकाएकी घरातल्यावरचं ओझं बनून गेले बाबाने आर्थिक नियोजन अत्यंत काटेकोरपणे केलं होतं त्यामुळे आर्थिक काळजी तशी नव्हती पण वडील असणं आणि वडील नसणं या दोन स्थितींमध्ये आकाश आकाशपाता एवढं अंतर असतं घरातलं वातावरण आत्ता मोकळं वाटत नसे एक प्रकारचा कोंदटपणा असायचा बिझनेसच्या निमित्तानं दादाला खूपदा इकडे तिकडे जावं लागे अशाच एका भेटीत त्याला वरून भेटला उमदा होत करू सज्जन मुलगा म्हणून तो त्यांच्या मनात भरला वरुणला वडील नव्हते आई तो एवढंच कुटुंब होतं आईला तर अगदी गंगेत घोडं असं वाटलं वरुणचा स्वतःचा व्यवसाय होता घरात आम्ही तीनच माणसं होतो सचोटीनं वागून खूप कष्ट करून वरुणनं धंदा छान वाढवला होता मी जणू फुलांच्या राशीवरून चालत होते लग्नाला दोन वर्ष होऊन गेली होती लहानगा प्रियांश आल्यावर तर सुखाचा पेला काठोकाट भरला होता काळभराभर सरकत होता बाबांच्या मृत्यूचं दुःख आत्ता पुसट व्हायला लागलं होतं पण हल्लीवरून रोज पाय दुखत असल्याची तक्रार करायची सुरुवातीला वाटलं दगदग फार होते विश्रांती कमी पडते त्यामुळे पाय दुखत असतील स्वतःचं घर बांधायचं म्हणून वरून बँकेतून लोन घेतलं होतं ते लवकरात लवकर फिटावं म्हणून ते जीवाचा आटापिटा करत होते मिठाच्या गरम पाण्यात पाय बुडवून ठेव मोहरीचं तेल गरम करून पायांना मालिश कर झोपताना पायाखाली उशी ठेवून बघ असे अनेक घरगुती उपचार मी अन आई करत होतो त्यांचं वजन खूप कमी झालं होतं रात्र रात्र झोपे विना जायची त्यानं चिडचिडेपणा वाढला होता केस पांढरे झाले चार महिन्यात ते चाळीस वर्षाचे वाटू लागले होते जवळपासच्या सर्व शहरातल्या डॉक्टरांना दाखवून झालं होतं नेमकी व्याधी कोणालाच कळली नव्हती मी रात्र रात्र त्यांचे पाय दाबत बसायचे कधीतरी मला ढोलकी लागली की मी दमले आहे हे, हे त्यांना कळायचं मग म्हणायचे झोप तू आता मला थोडं बरं वाटतंय शेवटी मुंबईला न्यायचं ठरलं फ्रेंश सात आठ महिन्यांचाच होता आणि आई आणि एक मित्र अखिलेश त्यांना मुंबईला घेऊन गेले तू काळजी करू नकोस आम्ही तुला सगळं कळवू तू फक्त तुझ्या अन बाळाची काळजी घे वरुणनं अन आईनं मला वारंवार बजावलं ते गेल्यापासून मी त्यांच्या फोनची वाट बघत होते त्यांचा फोन येत नाही म्हटल्यावर मीच फोन करत होते अजून तपासण्या चालू आहेत एवढंच उत्तर मिळत होतं आई म्हणायच्या रिपोर्ट अजून आले नाहीत आम्हीही वाट बघतोय गेल्याच्या पाचव्या दिवशी अखिलेश वरून आणि आई परत आले मला कळवलं नव्हतं अवजितच आले मी चकित झाले आई अचानक काळात निदान झालं का आता उपचार व्यवस्थित करता येतील डॉक्टर काय म्हणाले कोणीतरी बोला ना मी रडकुंडीला आले वरूनचा चेहरा उतरला होता आईची स्थिती तर चरकातून पिळून काढलेल्या ऊसासारखी होती त्यांनी मला मिठी मारली अन आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली वरुणचे बाबा गेल्यानंतर अत्यंत प्रतिकूल स्थितीत त्यांनी खूप कष्ट करून वरुणला वाढवलं शिकवलं मुलाचा भरलेला व्यवसाय अन संसार बघून ती आपलं दुःख विसरली सगळं छान चालू असतानाच मुलाला कॅन्सर झाला असून आत्ता तो केवळ चार पाच महिनेच काढेल हे ऐकल्यावर त्या बाईची स्थिती कशी होणार होती आपल्या अंतिम क्षणी आपल्या प्रेताला खांदा द्यायला अग्नी द्यायला वरून मुलगा आहे हे समाधान त्यांना आयुष्य जगायला उभारी देत होतं तोच मुलगा आत्ता मरणार म्हटल्यावर त्या बाईनं काय करायचं डॉक्टरांनी निधन केलं की फुप्फुसांचा कॅन्सर आता शेवटच्या स्टेजला पोहोचला होता जे काही दिवस हातात आहेत तेवढाच वरुणचा सहवास आम्हाला मिळणार ज्या घरात फ्रियांशच्या दुडदुटण्याच्या त्याच्या हसण्याचा आवाज घुमत होता तिथं आज वरुणच्या वेदनेचा हुंकारा आणि आईचे उसासाचे फक्त ऐकायला येत होते त्या दोघांना धीर देताना सांभाळून घेताना मला रडायला देखील फुरसत मिळत नव्हती काहीतरी चमत्कार होईल वरून बरे होतील या भाबड्या आशेवर मी मनापासून त्यांची सेवा करत होते खरं तर कुठल्याही कामात लक्ष लागत नव्हतं डॉक्टरांनी त्यांचे उपाय संपल्याचं जाहीर केलं होतं पण आईची वेढी माया अन पत्नीचा सप्तपदीतल्या वचनांवरचा भाबडा विश्वास आशा दाखवत होता वरून बरी होतील अशी आशा आम्हाला वाटत होती पण धर्म आणि आस्थानावाची काही गोष्टच नाही आहे या जगात तरीसुद्धा व्यक्ती जेव्हा समस्येने नाडला जातो तेव्हा शेवटचा उपाय म्हणून बंधुगिरीच्या मागेच धावायला लागतो मेडिकलचे उपचार नाहीत म्हटल्यावर जो जे सांगेल ते उपाय आम्ही करत होतो पेशंट आणि नातलक दोघंही हाय खातात आईची वेडी माया अन पत्नीची बाबडी आशा विश्वास श्वास वगैरे काहीच समजून घेत नाही कसंही करून आपला रुग्ण बरा व्हावा एवढीच अपेक्षा असते पाण्यासारखा पैसा खर्च होत होता धंदा पूर्ण बंद पडला होता वरूंसाठी मी इतकी धावाधाव करत होते की त्यात प्रियांशकडेही माझं दुर्लक्ष झालं होतं तो आजारी पडला खरंच नियती सगळ्या बाजूनी परीक्षा घेत होती जेम ते पाच महिने वरून काढू शकले आईची स्थिती तर बघवत नव्हती प्रियांश नसता तर आम्ही दोघींनीही त्या दिवशी जीव दिला असता पण जिवंत होतो म्हणूनच फुडले अनेक प्रश्नही आवासून समोर उभे होते धंदा बंद पडलेला बँकेचं लोन घरासाठी घेतलं होतं यामुळे लोनचे हप्ते फेडणे अशक्य होतं ते घर हातच गेलं अवघड परिस्थितीच आपलं कोण परक कोण हे समजत समजतं असं म्हणतात ते खोटं नाही माझ्या या वाईट काळात माझ्या दोघी बहिणींनी त्यांच्या परीनं शक्य ती सर्व मदत मला केली मात्र अमृतदादा मोकळेपणानं वागत नाही आहे खरं तर टाळतोय असं मला जाणवलं पण अचानक आलेल्या या चोफर संकटांनी मी इतकी भांबावले होते इतकी हदबल द्रबा झाले होते की यावर फारसा विचार करण्याचीही शक्ती नव्हती माझ्यात खरं तर आई अजून हयात होती पण आत्ता घरात आईची सत्ता नव्हती आत्ता मला लक्षात येत होतं की आजही आपल्या समाजात विधवा स्त्रीला अजिबात किंमत नसते आई विधवा तिची लेख मीही विधवा बाबा असतानाची आई मला आठवते माझा गैरवाजवी हट्ट पुरवण्यासाठी ती दोघा ताई व अमृतदाताला रागे भरून मला ती वस्तू मिळवून देत असे मनात सतत रुखरूक असायची की वरुणच्या मृत्यूमुळे मी प्रियांशला त्यांच्या हक्काचं बालपण पुरेपूर उपभोग देऊ शकत नाही आहे दोघी ताई त्यांचं खाणं पिणं खेळणी कपडे सगळं बघत होत्या ती त्यांची माया होती प्रियांशचा हक्क थोडीच होता भाड्याच्या एका खोलीत मी प्रियांश अन आईनं घेऊन राहत होते मुलाच्या मृत्यून उन्मळून पडलेला तो दुर्बळ जीव एका रात्री अनंतात विलीन झाला नोकरी हे मला शक्य नव्हतं लहानग्या प्रियांशला सांभाळायला कुणी नव्हतं समोर एक निरुद्देश आयुष्य होतं दुसरीकडे बाळाचा अंधकारमय भविष्य काळ काय करू कुठे जाऊ कुणाला विचारू अशा काळजीत पायरीवर बसून होते तेवढ्यात कृष्णाताई माझ्याजवळ येऊन बसली मी एकदम दचकले ताई कधी आलीस मला कळलं नाही हो ग ही बघ किती हौसेने लावली होती आठवणीनं रोज पाणी घालायची केवढी बहरली आहे पण कालच्या वादळानं ज्या झाडाच्या आधारण ती वर चढली होती ते झाडच उन्मळून पडलं आता ही वेळ नाही जगायची माझ्यासारखीच तीही आधारहीन झाली आहे माझ्या आयुष्याचं काय होणार कोणाच ठाऊक मी फार विचार करतेस उठ असाच विचार करत बसशील तर प्रियांशला कशी सांभाळशील ताईनं तिथं पडलेला एक बांबू झाड उन्मळून पडल्यामुळे झालेला खड्ड्यात रोवला आणि ती वेल त्यावर चढवली बघ मिळाला ना आधार तुझ्या वेलीला आता वेल मरत नाही नक्की ताईनं हसून म्हटलं खरंच ताई मानवी आयुष्य ही इतकं सोपं असतं तर किती बरं झालं असतं प्रयत्न केला तर काही अडचणींवर उपाय निघू शकतो वृंदा ताई गंभीरपणे म्हणाली म्हणजे तुला काय म्हणायचे वृंदा अमृतदादाची कोरडी वागणूक सर्वांनाच खटकते या संकटात ज्यानं सर्वात पुढे राहून मदत करायची तो समोरही येत नाही आहे मला नवल वाटतंय आईही काही बोलत नाही आहे काय प्रॉब्लेम आहे तिला मला समजत नाही आहे ताई एक तर आत्ता वय झाले दुसरं म्हणजे बाबांचं नसणं तेही असाही आहे ग हे म्हातारपण ती दादाच्या जीवावर जगणार ना पण याचा अर्थ मुलीच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करायचं का तुझ्या बाबतीतही तिचं काही कर्तव्य आहे ना घर बाबांनी बांधलेलं म्हणजे तिचंच आहे तिला बाबांची पेन्शन मिळते ते काही दादावर अवलंबून नाही आहे ताई जरा रागातच बोलली ताई अग आई समाजाला बदलू शकत नाही ना आज ही आजही म्हातारी आईवडील मुलीपेक्षा मुलाकडेच राहण्याला प्राधान्य देतात खरंच ग बाई माझी छोटीशी बहीण किती किती समजदार झाली ताई कौतुकानं म्हणाली मग बोलली ते सोड मी मृदुला अन तुझ्या दोन्ही भाऊजींना असं ठरवले की आम्ही दादाशी बोलू आज काळ बदलला आहे वडिलांच्या प्रॉपर्टीत मुलीलाही वाटा मिळायला हवा तसा कायदाही झाला आहे मी थोडं घाबरून चकित मुद्रीनं तिच्याकडे बघितलं तेव्हा ती म्हणाली अगं वेळे ही नाती होती हे संबंध आपल्याला अडीअडचणीला मदत मिळावी म्हणूनच असतात ना कशावेळी मदत नाही घ्यायची तर कधी घ्यायची शेवटी सर्वांनी मिळून दादाला समजावलं की बाबांच्या प्रॉपर्टीतला काही हिस्सा तू वृंदाला दे कृष्णा आणि मृदुला ताईनं तर म्हटलं की आम्ही लिहून देतो आम्हाला काही नको पण वृंदाला मात्र वाट्या मिळू दे तिच्या संकटाच्या काळात खरं तर स्वतःहून तू पुढाकार घ्यायला हवा होतास पण अमृतदादाची संपत्तीतला वाटा द्यायची इच्छा नव्हती शेवटी कुणा नातलगांनाच त्याला समजावलं बाकी बहिणी मागत नाही आहेत एकीलाच द्यावं लागते तेवढं देऊन मोकळा हो उद्या कोर्टात केस गेली तर सरळ छान वाटे होतील तुला फक्त एक हिस्सा मिळेल शेवटी अगदी नाईलाजानं दादानं निर्णय घेतला वहिनीला हा निर्णय अजिबातच आवडला नाही शेवटी बाबांच्या घरातला एक भाग माझ्या नावावर केला गेला मीही लाचार होते सगळा स्वाभिमान घाण ठेवून माहेरी आले हळूहळू सगळं मार्गी लागेल अशी भाबरी आशा मनात होती शेवटी रक्ताचं नातं आहे पाण्यात काठी मारली म्हणून पाणी दुबंगतं काही नाही तर निदान मी माझ्या माणसात होते पण माझी समजूत चुकीची होती इथं तर नात्यांची व्याख्याच बदलली होती कुणीच माझं नव्हतं घराच्या वाटणीबरोबरच मनावरही ओरखडे आले होते नात्यांमध्येही अदृश्य भिंती उभ्या राहिल्या होत्या मलाही हे सगळं नको होतं पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता मी घर बसल्या मुलांच्या ट्यूशन्स घ्यायला लागले शेजारी पाजारी सहानुभूतीनं वागत होते मला ट्यूशन्स मिळवून द्यायला त्यांनी मदत केली अशा सगळ्यांच्या सहकार्याने आयुष्याची गाडी रुळावर आणण्याचा प्रयत्न करत होते वहिनी तर स्वतःहून एक शब्दही माझ्याशी बोलत नव्हती मी काही बोलेन तेवढ्यात उत्तर ती द्यायची दादाच्या चेहऱ्यावर कायम राग दिसायचा आईपूर्वी बागेत खुर्ची टाकून बसायची तिनंही आता तिथं बसणं बंद केलं तिला कदाचित सुनेच्या मुलीच्या भांडणातून मुक्त राहायचं असेल मला आईचा राग येत नव्हता उलट क्यू यायची तिचीच माझ्यामुळे उगीच तिच्या जीवाचे हाल होत आहेत असं वाटायचं दादाची मुलं पारुल आणि मनीष मोठी होती माझ्या घरात यायचं नाही माझ्याशी बोलायचं नाही हे वहिनीनं सांगितलेलं त्यांना समजत होतं पण प्रियांश लहान होता त्याला काहीच कळत नव्हतं तो त्यांच्यात खेळायला बघायचा एक दिवस प्रियांश दादाच्या घरातून एक खेळणं घेऊन आला शेवटी मुलंच ते मी मुलांना शिकून शिकवत होते तेवढ्यात वहिनीचा कर्कश आवाज काणी आला घरावर हक्क दाखवताच आहात आत्ता काही घरातल्या सर्व वस्तूही आपल्या घरात नेऊन ठेवणार का मी गप्प बसले लहान असला तरी चूक प्रियांशीच होती मी मुकाट्यानं खेळणं परत करून आली पण नंतर अशा घटना सातत्यानं व्हायला लागल्या बरेचदा वहिनी मुद्दाम खुसपट काढून आरडाओरडा करायची एक दिवस सायंकाळी मी मुलांना शिकवत बसले होते तेवढ्यात वहिनी आरडाओरडा करत आली तुम्ही इथं कमाई करत बसा तिथे तुमचा मुलगा आमचं केवढं नुकसान करतोय हा एवढा महागाचा फ्लावर पॉट फोडला मला हे सगळं नाही हं चालणार तेवढ्यात मनीष म्हणाला मम्मी अगं तो पारुलच्या हातून फुटलाय प्रियांशच्या नाही वहिनी त्याच्यावर ओरडली गप्प बैस मोर्खा तुला काय कळतंय मुलं निरागस असतात खरं ते बोलतात पण मोठ्यांना ते मानवत नाही मी अजिबात वाद घालत नाही वहिनीला सॉरी म्हटलं माझ्यावर उपकार होते तिचे वहिनीला माझं इथं राहणं खूपच खटकत होतं खरं तर मुलंही तिथं राहणं नकोच होतं पण तरुण एकटी विधवा पदरात लहान मूल कुठे जाणार कशी राहणार शिवाय ताई व भाऊजींनी माझ्यासाठी वाईटपणा घेतला होता निदान प्रियांश मोठा होई तो मला इथंच राहायला हवं हो। आत्ता मी प्रियांशला माझ्या जवळ ठेवायचे त्याला कुठं जाऊ द्यायचे नाही उगीच एखाद्या नव्या भांडणाची सुरुवात व्हायला नको होती मला पण लहान बोलते किती त्याला बांधून ठेवणार सतत लक्ष ठेवणंही अवघडच होतं दोन दिवसांपासून आईची तब्येत बरी नव्हती मी ट्युशनच्या मुलांनाही सुट्टी दिली होती आईची सेवा करत होते तेवढ्यात प्रियांशच्या रडण्याचा आवाज आला तो खूप जोरात कळवळून रडत होता पाठीवर पायांवर पट्टीनं मारल्याचे वळ होते कुठला अपराध घडला होता त्याच्याकडून कोणास ठाऊक बापा विना कोरकले करू त्या कोळ्या बाळाचा इतका दुस्वास का करते वहिनी माझ्यावरचा राग त्या आश्रम बाळावर काढते त्याला जवळ शांत केलं वळांवर खोबऱ्याचं तेल लावलं त्याला खायला घालून मांडीवर घेऊन थोपटत होते शेवटी त्याला झोप लागली माझ्या मेंदूत वादळ थैमान घालत होतं कितीही कायदे करा कानून करा पण माणसांचे विचार बदलत नाहीत मुलींना वडिलांच्या संपत्तीतला हिस्सा मिळायला हवा हा कायदा कागदावरच राहतो प्रत्यक्षातली परिस्थिती मी अनुभवते आहे आम्ही मुली आहोत पण दादाला अजून एक भाऊ असता तर त्यानं बाबांच्या संपत्तीत वाटा मागितला असताना त्यावेळी दादानं काय केलं असतं बहिणीला तिच्या पडत्या काळात मदत म्हणून जी थोडीफार जागा त्यानं दिली त्यावर इतका राग धरण्याचं कारणच काय वडिलांच्या इष्टतीत वाटा घ्यायचा तर नात्यांवर प्रेम भाषा जबाबदारी या सगळ्या गोष्टींवर पाणी सोडायला हवं समाज आणि कायद्याच्या धाकानं एखादीनं वडिलांच्या प्रॉपर्टीतला आपला हिस्सा मिळवला तरी त्याचा उपयोग काय तिला तर आपलेपणाची आहुती द्यावी लागेल लहानपणी लाडक्या असणाऱ्या मुली मोठेपणी इतक्या परक्या आणि दोडक्या होतात आईलासुद्धा मुलीची माया वाटू नये इतकी परिस्थिती बिथरते खरं तर माहेरच्या सुखसमृद्धासाठी प्रत्येक मुलगी गरज पडते तेव्हा मदतीसाठी धावून येते पण तिच्या अडचणीत तिनं माहेराकडून आधाराची अपेक्षा केली तर माहेरचे असे का वागतात का का कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ